तालुक्यातील आदिवासी भागाचे मुख्य केंद्र समजल्या जाणाऱ्या राजूर येथे तेवीस एप्रिल रोजी पहिला कावीळ रुग्ण आढळून आला. त्यानंतर सात मे रोजी कावीळ रुग्ण यांची संख्या तीनशे एकोणावीस वर जाऊन पोहोचली आहे. ही संख्या आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाची मात्र दमछाक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आतापर्यंत दोन मुली यामध्ये दगावल्या असून प्रियंका हरिभाऊ शेंडे आणि मिसबाह शेख वय वर्ष दहा यांचा मृत्यू झाला आहे. तर आणखी सहा जण गंभीर असल्याची माहिती आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. हे सर्व रुग्ण पुणे, नाशिक येथे उपचार घेत आहेत. दरम्यान ही साथ आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाची मात्र दमछाक झाली असून शनिवारी थेट पुण्याच्या नॅशनल व्हायरोलॉजी इन्स्टिट्यूटचे शास्त्रज्ञ डॉक्टर कुणाल पिसे, डॉक्टर शिल्पा तोमर यांची टीम राजूरमध्ये दाखल झाली आहे. तसेच जिल्ह्याचे साथरोग अधिकारी डॉक्टर नारायण वायबसे, डॉक्टर कोकाटे हे देखील हजर झाले आहेत. जिल्हा बालरोग अधिकारी डॉक्टर विनोद काकडे हे देखील राजूरमध्ये दाखल झाले आहेत. तर आरोग्य उपसंचालक डॉक्टर आहेर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्यासह वरिष्ठ अधिकारी अधिकाऱ्यांनी परिस्थितीची पाहणी केली आहे. परंतु कावीळ रुग्ण संख्या कमी होण्याऐवजी ती मात्र वाढत असल्याने राजूरकरांची चिंता वाढली आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी श्रीनिवास रेणुकादास.